नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे, घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना, फेना।
मी आहे सध्या, हा, नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या कलेक्टर ऑफिस समोर. आपण बघू शकतात, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आता पूर्ण भारतामध्ये लोकसभेचे वारे व्हायला सुरू झालेले आहे आणि आज सर्व उमेदवारांना आज 29ला सर्वांना चिन्ह देण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आहे भारतीय युवा जन एकता पार्टीचे रवींद्र घोडके सर. त्यांची निशाणी आहे डायमंड. सर, काय सांगाल संदर्भात?
आता एकूणच लोकसभा औरंगाबाद मतदारसंघाचे इलेक्शन आजपासून सुरू झाले आहे. या औरंगाबाद जिल्ह्याच्या भरपूर समस्या आहेत. मी रवींद्र बोरुखे, आवाज संघटना संस्थापक, पूर्ण महाराष्ट्रात काम केलेलं आहे. राजेराजे भोसले गडीचं जे प्रकरण आहे ते 2015 स्थगित केलं होतं, पण आज त्याची पण दुरावस्था आहे. हे प्रकरण कसं भविष्यामध्ये गडीचं काम पूर्ण होईल त्याच्या बाबतीत सुद्धा आम्ही काळजी घेऊ. तसंच पाणी परिषदेतर्फे आम्ही भरपूर जन आंदोलन केले. लवादाचा जो निर्णय आहे त्याच्यामध्ये की जर दुष्काळग्रस्त परिस्थिती असेल तर 10% तुम्हाला नगर आणि नाशिक वरच्या धरणातून पाणी सोडावं लागेल. वरच्या
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में फेना super wash is number 1.
फेना की खुशबू मुझे ज्यादा पसंद है। क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में 80% ने दिल से फेना को नंबर 1 पाया है, इसलिए फेना ही लेना।
क्षेत्रातले जे राजकीय नेते आहेत, वेगवेगळ्या टॅक्टिक्स आणि प्रेशर ग्रुप वापरून आपल्याला परत पाण्यापासून वंचित ठेवतात. तरी त्या बाबतीत आम्ही डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये वैतरणा धरणात आणि तो वैतरणा धरण आहे, त्याचा जो मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी त्याला 12,500 कोटीचा जो निधी घोषणा केलेला आहे, तो DPR plan लवकरात लवकर तो कृतीत आणावा, ही आमची मुख्य मागणी राहील व त्यासाठी आम्ही निश्चितच पाठपुरावा करून आणि मराठवाड्याचा आणि त्यात औरंगाबादचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो निश्चितच आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तसंच मराठवाडा, औरंगाबाद ही मराठवाड्याची राजधानी आहे.
तिथं जागतिक दर्जाचे जे पर्यटन स्थळ आहे, जसं वेरूळ आहे, आपण बघितलं असेल की औरंगाबादसारखा एअरपोर्ट, विमानतळ, तिथनं आता जी विमानांची संख्या आहे, आता असं जाणवलं आहे की शिर्डी इथून विमान जास्त जातात. आज आणि टुडे तिथं 22 विमानं रोज जातात. हालाकी औरंगाबाद हे टुरिस्ट हब असल्यामुळे इथून विमानांची संख्या जास्त जायला पाहिजे, पण तसं न होता राजकीय दृष्टिकोनातून शिर्डीला त्यांनी प्रायोरिटी दिली आहे. त्याच्यामुळे हॉटेल, टॅक्सी हा जो त्याच्यावर अवलंबून असणारा रोजगार तो बुडालेला आहे. तरी आम्ही एक उमेदवार म्हणून निश्चितच टुरिस्ट हब हा जो इंटरनॅशनल लेवलमध्ये जे एलोरा आणि अजिंठ्याचं नाव आहे, जसं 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 पर्यटक ज्यावेळेस भारतामध्ये येतो त्यावेळेस राजस्थान आणि गोवा हे त्याला न कळता हे दोन डेस्टिनेशन कळतात. आपल्या इकडची ॲडव्हर्टाईज प्रॉपर पद्धतीने होत नसल्यामुळे पर्यटक इकडे येत नाही. तर तो पर्यटक इकडे आपला आला पाहिजे. जगभरातला पर्यटक इतके जागतिक स्थळ असले, जागतिक लेवलचे स्थळ असल्यानंतर सुद्धा पर्यटक इकडे येत नाही. पण त्यांच्यात जी जागृती आणण्याची जी मार्केटिंग आहे, निश्चित आम्ही इंटरनॅशनल लेवलला करू. मी पर्यटनाच्या व्यवसायामध्ये मी आहे. आतापर्यंत मी 250 परदेशी लोकांना इथं औरंगाबाद, एलोरा केव्ज आणि अजंठा केव्ज त्यांना माहिती नसताना मी त्यांना आणून दाखवलं. ज्यावेळेस लोनली प्लॅनेट म्हणजे गुगल यायच्या अगोदर लोनली प्लॅनेट जे पुस्तकावर ते वाचायचे, त्यांना एवढी या एरियाची माहिती नव्हती, पण मी स्वतः त्यांना इथपर्यंत आणले. असे भरपूर विषय आहे, महिला सक्षमीकरणाचा विषय आहे, असे भरपूर आरोग्याचे विषय आहेत ज्याच्यावर आपण निश्चितच एक तुम्ही जर मतदारांनी जर मला संधी दिली बिंग ॲज MP म्हणून काम करण्याचे, निश्चितच मी त्या लेवलला काम करेन. जसं आम्ही माझी स्वतःची NGO आहे, India of Tomorrow Growth Security and Governance, ह्या विषयावर जसं आम्ही एक नॅशनल लेवलवर काम केलं आहे, तसंच संभाजीनगरसाठी मी Aurangabad of Tomorrow Growth Security and Governance याची एक स्क्रिप्ट तयार करून भविष्यातलं औरंगाबाद कसं असावं एक त्याची आम्ही स्क्रिप्ट तयार करून ही मतदारासमोर ठेवू व त्या अँगलनी काम करू, एक सिस्टमॅटिक डेव्हलपमेंट प्लॅन पद्धतीने काम करू. जर तुम्ही मला संधी दिली तर माझी निशाणी आहे डायमंड. माझी मतदारांना अशी विनंती आहे की मला भरघोस मतांनी निवडून द्यावं व लोकसभेत पाठवावं, हीच आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघू शकतो, आताच आपण घोडके सरांसोबत चर्चा केलेली आहे. आप कशा प्रकारे डायमंड जिल्ह्यामध्ये चमत्कार घडेल याका सर लक्ष लागून आहे. पात्रा, संभाजीनगर, DP वाघ, सुपर महाराष्ट्र न्यूज.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.